श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 24 जुलै 2025 रोजी वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. त्याचबरोबर या दिवशी आहे दीपपूजन. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. जेव्हा अशा दोन शुभ तिथी एकाच दिवशी येतात, अशा दुर्मिळ योगावर ते आपल्याला काही प्रभावी सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय आपल्याला फुलवातींचा करायचा आहे. 12 फुलवातींचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. फुलवात ही सर्वांनाच माहिती आहे की कशी असते. तर बघा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे? तर गुरुपुष्यामृत योग जो आहे तो 24 जुलै 2025 रोजी दुपारी 4 वाजून 44 मिनिटांनंतर सूर्योदयापर्यंत आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे ते आपल्याला संध्याकाळी करायची आहे. सूर्योदयापर्यंत गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपण 4 वाजेच्या नंतर आपण कधीही हा उपाय करू शकतात. या योगामध्येच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा, हे उपाय जे आहे ते तुम्हाला 24 दिवसांपर्यंत कंटिन्यू करायचं आहे. 24 दिवसांची हे सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा जी असते ते फक्त जेव्हा गुरुपुष्य नक्षत्र गुरुवारी येत असतं तेव्हापासूनच आपल्याला या सेवेची सुरुवात करायची असते. जेव्हा हा योग तयार होतो तेव्हापासून ही सेवा आपण सुरू करू शकतो. तर बघा, तुम्हाला यासाठी एक फुलवात घ्यायची आहे आणि ते तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवायचे आहे. तूपच वापरायचे आहे, तूप नाही तेल वापरायचे का तर अजिबात नाही, तुम्हाला तूपच वापरायचे आहे. नसेल शुद्ध गाईचे तूप तर तुम्ही घरातले किंवा मग म्हशीचे तूप सुद्धा वापरू शकतात, पण मात्र तुम्हाला तूपच वापरायचे आहे आणि फुलवातच घ्यायचे आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे की एक फुलवात तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायचे आहे आणि एक चांदीचं निरांजन जे असतं ते तुम्ही आजच आणून ठेवा. आता ज्यांना कोणाला चांदीचं निरांजन आणणं शक्य नसेल त्यांनी हे उपाय पंतीमध्ये किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकतात. पण मात्र तुम्हाला पुढचा जेव्हा गुरुपुष्यामृत योग येईल तोपर्यंत तुम्हाला चांदीचं निरांजन छोटं का होईना तुम्ही आवर्जून आणून ठेवा. कारण आपण एक वेळा हे चांदीचं निरांजन जर घेतलं तर ते आपल्याला परत परत वापरता येईल, म्हणजे आपण परत दरवेळेस त्याच निरांजनमध्ये हा उपाय करू शकतो. तर यासाठी आवर्जून तुम्ही चांदीचं निरांजन छोटं का होईना पण आवर्जून आणा. बघा, आता हे निरांजन घेतल्यानंतर चांदीचं घ्या किंवा मग पंती किंवा मग दुसरा कुठलाही तुम्ही दिवा सध्या आता घेऊ शकता ज्यांच्याकडे नसेल त्यांनी. पण चांदीच्या निरांजनामध्येच हा फुलवाती लावण्याला खूप महत्त्व आहे. तर बघा, हे फुलवात जे आहे आपण तुपामध्ये भिजवून घेतलेले आहे ते आपल्याला आपल्या देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला अगोदर आपल्या देवघरासमोर दिवा आणि अगरबत्ती हे लावून घ्यायचे आहे.
आणि हे तुपात भिजवलेली जे फुलवात आहे ते आपल्याला या दिव्यामध्ये, या निरांजनमध्ये आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. स्वामींसमोर, आपल्या देवांसमोर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सेवा काय करायची, तर आपल्याला एक वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा नवार्म मंत्र आणि 16 वेळा कुबेर मंत्र, हे सर्व 16-16 वेळा आपल्याला मंत्र म्हणायचे आहे. त्यासोबत आपल्या गुरूंची एक माळ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची आपल्याला एक माळ करायची आहे. तर हे सर्व सेवा आपल्याला जोपर्यंत ते फुलवात पेटते, जोपर्यंत ते फुलवात प्रज्वलित होत आहे तोपर्यंत आपल्याला हे सर्व सेवा करायची आहे. हे मंत्र स्तोत्र तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात मिळून जातील, तिथून तुम्ही हे सर्व सेवा करू शकतात किंवा मग तुम्ही यूट्यूबवरती, नेटवरती सुद्धा तुम्ही हे सेवा बघून तिथून सुद्धा तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची आहे. एक फुलवात घेऊन त्यावरती आपल्याला हे सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला 2 वात घ्यायचे आहे, आपल्याला 2 फुलवात घ्यायचे आहे आणि ते सुद्धा आपल्याला तुपामध्ये भिजवायचे आहे आणि हे सर्व सेवा मंत्र जे आहे ते आपल्याला पठण करायचे आहे. यानंतर आता दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 फुलवात घेतल्या, त्यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 फुलवात घ्यायचे आहे, तसंच चौथ्या दिवशी तुम्हाला 4 फुलवात घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला चढत्या क्रमामध्ये 12 दिवसापर्यंत 12 फुलवाती अशा लावायच्या आहे. म्हणजे एक दिवसाला 1, दुसऱ्या दिवसाला 2, तिसऱ्या दिवसाला 3, चौथ्या दिवसाला 4, अशा 12व्या दिवसाला तुम्हाला 12 फुलवाती जी आहे ती तुम्हाला एकच दिव्यामध्ये, एकच निरांजनमध्ये पूर्ण तुपामध्ये भिजून तुम्हाला हे पेटवायचे आहे, हे प्रज्वलित करायचे आहे आणि हे सर्व मंत्र स्तोत्र रोज आपल्याला पठण करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 12 दिवसांपर्यंत हे करायचं आहे. यानंतर आता 13व्या दिवशी काय करायचं की परत आपल्याला 12 फुलवाती लावायची आहे. परत 14व्या दिवशी आपल्याला 11 फुलवाती लावायची आहे. 15व्या दिवशी आपल्याला 10 फुलवाती लावायची आहे. 16व्या दिवशी आपल्याला 9 फुलवाती लावायची आहे. 17व्या दिवशी आपल्याला 8, 18व्या दिवशी आपल्याला 7 आणि 19व्या दिवशी आपल्याला 6, 20व्या दिवशी 5, 21व्या दिवशी 4, 22व्या दिवशी 3 आणि 23व्या दिवशी 2 आणि मग 24व्या दिवशी आपल्याला हे एक फुलवात परत पेटवायचे आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये आपल्याला हे पूर्ण फुलवात लावायचे आहे. एकूण 24 दिवसांची ही सेवा आहे. म्हणजे 1 ते 12, परत 12 ते 1 अशा फुलवाती आपल्याला चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये आपल्याला लावायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे 24 दिवसांची सेवा करायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे हे. तुमच्या मनात कितीही कठीण इच्छा असू द्या, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार.
आणि पहिल्या दिवशी संकल्प करून माता लक्ष्मी तसेच कुबेर देवतांना प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा आहे ते तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि यानंतर तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. मग तुमचे कुठलेही अडलेले पैसे असत किंवा मग तुमच्या घरामध्ये पतींची मुलांची प्रगती होत नसेल, प्रमोशन होत नसेल, घरामध्ये काही ना काही अडचण आहेत, आर्थिक अडचण आहे, तर या सगळ्या अडचणींसाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. आता त्यात तुम्ही आता हे सेवा चालू केली आणि मग सेवा चालू केल्यानंतर 4 दिवस झाले आणि 4 दिवसानंतर जर मासिक धर्म आला तर अशा वेळी तुम्हाला पुढचे 4 ते 5 दिवस जे आहे ते तुम्हाला बंद करायचे आहे हे सेवा आणि पुन्हा तुम्हाला सेवा कंटिन्यू करायची आहे. म्हणजेच पहिले 4 दिवस तुम्ही सेवा केली आहे तर मग पुढे 4 दिवसानंतर परत पहिल्यापासून सेवा करायची का, तर नाही. 4 दिवस आपण जी सेवा केलेली आहे ते सुद्धा आपल्याला धरायचे आहे. म्हणजे 4 दिवसांच्या पुढे तुम्हाला म्हणजेच 5व्या दिवसापासनं ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. सेवा करता आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सुतक पडलं तर यावेळेस काय करायचं, तर ही सेवा तुम्हाला पूर्णपणे बंद करावी लागेल. ही सेवा तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकणार नाही. ज्या वेळेस सुतक पडतं तेव्हा ही सेवा पूर्णपणे आपल्याला बंद करावी लागते. फक्त मासिक धर्म जेव्हा आले असेल तेव्हा आपल्याला ते 4-5 दिवस सोडून पुढे ही सेवा कंटिन्यू करता येते, पण सुतकमध्ये ही सेवा आपल्याला पूर्णपणे बंद करावी लागते. मग ही सेवा तुम्ही कधी करू शकता, तर जेव्हा पुढे गुरुपुष्यामृत योग जेव्हा तयार होईल तेव्हा तुम्ही ही सेवा पुन्हा सांगितल्याप्रमाणे करू शकतात. परंतु सुतक आल्यानंतर ही सेवा आपल्याला करता येणार नाही. फक्त मासिक धर्म असेल त्यावेळीच आपण ही सेवा 4 दिवसांसाठी बंद करून पुढे कंटिन्यू ही सेवा करू शकतो. हा दिवस अतिशय प्रभावी आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.